कल्पेश, तू काय करतोय? <laughs> सुधीर पण आलाय.
लेबर कामाला.
ऑलमोस्ट सगळी तयारी झाली हे असणार आहे.
ते आम्ही आम्ही असे झोपायला चालण्यात आलोय.
सॉरी सॉरी, हे परत. हां, काय?
हं? आम्ही असे झोपायला चाललोच होतो, तेवढा एका मॅडमचा कॉल आला आम्हाला, तुम्हाला लेबर काम मिळालेलं आहे.
हां हां, ले.
तर आम्ही आलोय परत.
बापरे, हे बघा, हे कामगार आहेत आणि लेबर नंबर 2.
तर हा आमचा लेबर नंबर 1.
काय काय आलाय तो, आलाय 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 आलाय.
आले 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 आले.
सो ही आमची तयारी झाली आहे तिच्यासाठी. केक लावून ठेवला इथे, सगळा सेटअप झालेला आहे.
आलाय का? हा, आलाय. गाडीचा आवाज आला.
इथे हा कल्प्या वाट बघतोय आणि इथे सानिकाचा क्राऊन. टिशुम टिशुम टिशुम. काय मग, किती एक्साइटमेंट आहे?
खूप टाइमनुसार तर खूप टाइम
टाईम किती वाजले सांग बरं, दाखव फोनमध्ये किती वाजले. कुठे दिसतंय? अच्छा, ये सानिका लवकर.
Happy birthday, Sanika! Surprise! मतलब Oh my God. Hi! Come, come, come. अरे कडी लागली का त्याला बिचारायला? उघड उघड दार उघड. बेचारा. तरी मला वाटलं की दार मी एक सेकंद घाबरले काय? वाव. आणि finally this cake is here क्या? हो, रेड वेल्वेट.
Thank you so much.
सर्व
Thank you.
काम आता हे समोर नाही करता येते यार.
पडलं बरोबर, बरोबर पडलं.
Oh my God.
बिचाऱ्या सुधीरला काम दिलं होतं फोडायचं, मग आता त्याने
पडलं ना मग.
बिचारा बसून बसून बसून.
ते
जाऊ दे, बरं झालं बाहेर सोडलं.
पडलं.
बाहेर सोडलं का?
पद्यावर गेला केकवर.
केकवर येईल. केक बाजूला घेऊन येईल.
नाही ना, थांब ना, मला केकचा फोटो काढायचा आहे.
ही तयारी झाली आहे.
केकचा फोटो काढणार, मग आपण ते उडवूया.
नाही, मी काय जाऊन बाहेर
खरा कन्सर्न केकचा फोटो नाहीये, तर
बाहेर घेऊन
परत उद्या सकाळी कोण आहे?
खरा कन्सर्न हा आहे की तिने मेकअप केलेला आहे.
आणि दुसरं म्हणजे की हे मला एन्जॉय करायचं आणि फील पण करायचंय.
हे पण नाही झालं असं.
नाईस.
कुठलं? Happy नाही, वरचं आपलं आहे, खालचं ते आणलंय.
Happy birthday. नमस्कार.
खालचंच की म्हणलं.
हे
वरचा नवीन आणलं.
हा, खालचं नाही आणलंय.
हे लेबर्स आहेत.
हा, हे हिनं आणलंय वाटतं. अरे इतक्या लांब ना पाय माझ्यापर्यंत पोहोचणार नाही, जरा पुन्हा.
इकडे आहे, तिकडे त्या कोपऱ्यात.
आता मी फ्रेम मध्ये येतो.
नाही येणार.
Labour on work.
नाही येणार तिथं.
रेडी आहे? थांब थांब थांब, व्हिडिओ इकडे नाही, माझ्याकडे बघत नाही तू.
फोडशील ना तू मधीच.
मी तीन म्हणलो आपले.
हा.
हा.
एक minute. Yes, 1 2 3 go.
अरे काय
ए, अरे ते मी बोलतो तू इकडे.
तुझ्याला प्रॅक्टिस आहे ना.
हे लग्नात असंच केलं माहिती काय ते?
तुझ्या जे काही त्या ह्याच्यात ना असं मला दिसतंय की नाही, तो असा असा ढकलतोय आणि असं असं करतोय. मी बघते, हा त्याचं बुडून पडलं इथे, मग मी त्याच्यात गेले.
चल रे, कोण करणार आहे?
हा?
हा थांब थांब, 1 2 3 दे, 1 2 3 दे.
अरे अशी ना.
अरे मला माहित नाही कधी फुटल.
अरे 1 2 3 दे ना पण तू.
चलो, एक.
ए, हे पुढलं टाकायचं ना.
हा.
काय दे की कॉल कोणतरी.
हा ए डायरेक्टर दे की
चलो, 1
हा.
काहीतरी.
1 2 3 गो.
फुटणार काय? मी दिला की एवढा अल्टिमेटम फुटणार आहे.
स्टार्ट.
ए, थांब रे, थांब.
ए बाबा,
हा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
नको नको नको.
Happy birthday
Dear to me.
Sanika.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
अरे
तुला फोडायचं ते.
नको फोडू ते, घाण होईल.
नाही म्हणतो
बर,
नक्की
Complete unexpected surprise आहे. Thank you so much Pooja.
तू तुला दे
मी
केक वर पाहिजे.
थांब आधी, गप्पा
खूप केक खाल्लाय. नाही
माझं माहिती लय
बस.
आधी मी,
घाण होणार आहे, बाहेर पण नाही.
तू कुठे खाल्लास?
त्यामुळेच मी म्हणलो ते
अगं इथे पण केक झाला.
एवढ्या एकदा केला.
रिमल
हो.
मिळालं रुमाल रडून.
तिने आणलंय.
Thank you.
हे घे बिचारा रे.
अरे तोच रेड वेल्वेट जो आपण बघितला
चांगला आहे का?
आता शांततेत झोपा.
हा चांगला आहे.
आज तर तुला आवडणारच ना, तो सेमच आहे.
तुला माहितीये मी ह्याच्यासाठी हे थांब ते काढा.
तोच आहे. काल जो कलर आणला होता ना त्याचीच पेस्ट्री आहे, बाकी काही नाही वेगळं.
ए, ए, ते मॅजिक कॅन्डल आणले वाटतं.
हा,
हा हा, इकडे इकडे.
उपस उपस त्याला. अरे नाही चटके नाही बसत.
दे दे दे.
म्हणून ते.
अजून काय करायचं? Thank you so much.